काय बटू, काय विचार करी रायनी म्हणतो?
काही नाही होत आहे, काल दिन जायला तू वावरमा माय हो, असं फप हुई जायले म्हणतो, नका विचारा तुम्ही. पुरा फड्ड्यान फड्ड्या भरेल शेतीस म्हणतो. काल दिन तुमना बोल सांगा मी म्हणतो, आऊत लायल्या आणि केळील्या. हां, ऐका साधं तो नाही का म्हणतो.
हा हो माय, आपण कानबाईसना काममा लागी गऊत मग, आणि सलग 3-4 रोज ना पाणी चालू राहतं ना. कुठे टाइम भेटना मग, वाप सुद्धा भेटू दे नाही. हां, त्यामुळे फप होणारच होतं ते मग. नाही, मी काय म्हणस, बाया लायले मग निंदी टाकूत आते आते. हां.
हो माय, म्हणा बी तोच विचार चालू आहे, निंदी टाकूत म्हणतं मग. अगो या रक्षाबंधन लागी. हां, रक्षाबंधन 3-4 रोजपर्यंत मजूर भेटाव नाही आको. या रीना ते आको जर गावले चालना ग्या तर कुठे काय मजूर बटाया बटाया बिन. त्यांपेक्षा आहे ना तेच करणं पडी माय. हां, आज संध्याकाळी सांगेस मी रीना तेसले.
हो माय, आत्ते जाईन सांगी, संध्याकाळी नको वाटतं की. हां, काही ते मजूर नाही भेटी राय ना, कोणी कोणी वखाल सांगी जास मग दुसऱ्याकडे वखाली लिहितीन ते आको. वय जाय वय सांगी वय. कुठे जाण बात चालू आहे? हां, आणि वा इथं गोल सांगी राय तू म्हणतं वावरमा निंदाले बाया लावण्या होती ना बिन, आत्याच सांगी आहे म्हणतं. मग नंतर आको कसं आहे वखाले वाय जास. हां, बाया भेटीत नाही एक ते. मग गैतून वावरमा चक्कर मारायला तो दखन मी अण्णाला सांगत म्हणतं, आते खेळी दे तू. हो, संध्याकाळ बाया लाई लेजो म्हणतं, वावरमा निंदी याच्यात म्हणतं. आत्याच जाटो गोन बाया लाई ये. हां, आपला ते येटलं वावर आहे ना आमनं, तटे बी करतो न जायले ते बी निंदना पडाय चालत.
नाही, आता जास ना आबा मी. हां, सांगेस त्या रीना तेसले काय ते शोभाल तेसले सांगेस. आणि दगस मग तिकडे येट लागली मा बी जायचे कस. ते त्यास मेवाली बाई शे ना, मग मेवाली बाईला बी सांगितलं कस.
नाही, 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 ती मेवाली बाईल काय सांग नको बिन. या तीन चार बायाले सांग फक्त. लागल्या 2 दिन जास्त का निंदना व्हय ना, तर मेवाली बाई सांग कसं एक कुतरणं आणि कातरणं एक सारखंच राहत. ते निंदेल ना निंदेल सारखंच होई जास मग. ते महिना काय बरोबर निंदते नाही काही नाही, 15 दिन मा परत आको तेच राहत. त्यांपेक्षा या कशा या बाया व्यवस्थित कामे करतेस. हां, 2 दिन लेट पण होई बरोबर आरामशीर. हा, माहित गो, तो आनंद्या बरोबर सांगेल ना, काय लावू नको त्या मेना बाया. खरंच काही चांगल्या काम नाही करतेस माहिती आहे. या शोभा आणि तिनाला सांगितले. हां, दकी दाखव एक दोन चांगले बाई भेटणे तर लाई देजो, नाही तर राहू दे मग. एवढ्याच बाया सरत काय, मी बी शे, तू बी शे. मग कोमले राहू देजो घर, आपण जाईस.
माय व, चांगली कमाल शे का माय तुमच्याले? हां, आधी मजूर नाही का ना टाइम आहे घ्या ना तुम्ही आत्ताच सांगितलं ना, मी लगाव जाईस म्हणे. मग आणि आधी मजूरले कोण सोडी बरं, गाडं बैल कोण लई बरं, काय खरं नाही बिन तुम्हाला.
अरे अर्धन काम शे, मग अर्धाच मी लागसू मी. हां, ते आबाला सांगेल शे मी, आबा लई जाय तुमल्या गाडावर, आणि गाडा बी लई जाय आबा.
असं आहे का? आपण त्या का? हां. मग तुम्ही नंतर गाडीवर येशात का, मोटरसायकलवर?
हा, मी नंतर लागसू. हो का? काढ तू बाया काढ बरं.
अबिन बाट्या लागेल, ती रीनाच तेवढी येईल नाही. हां, ती रीनानं काय शे, कुठे शे, काय माहिती ती.
हा, लाव ना मग, फोन लाव ना तिले. लाव का फोन लाव बरं पटकन.
माय, अण्णा त्यानंतर येवाय. मी आता जाईन काय करू बरं? आटे नंदी घेतात. हां, आणि फोन ना काकांना सांग देजो, मी अर्धा तास मा येसू असं. मग अण्णा तेसना बरोबर जासू मी गाडीवर. मी गाडाला जाऊ ते गाडावर आणि फडावर, बैलगाडावर. मी जा माय, मी अण्णा तेसना बरोबर जासू. मग त्या अण्णा त्या राहतात म्हणून येसना वारणा बी वखाली येस मी. शेलगाव माय, मी बी नंतर जासू.
अय, हाय, हाय, कुठं चालणार आहे? पुढे चालणार आहे ना. हाय, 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 हा, हा. थांबा, हा, चला, उतरा, वहिनी उतरा.
नाही हो माय अक्का, तुम्ही तर गण सांगत ना बिन, आपण कोण चार ते पाच जण शितोस म्हणे. हां, आणि आडे तर तीन डोका दाखाय राहणार ना बिन. कथा आहेत म्हणतो बाकी ना. अरे माय, काय करस? ते डुगडुगीनी सकाळ नाही म्हणते तर, आणि ते बाकी ना त्या दोन बाया होत्या तेटल्या गलीना, त्याच नाही म्हणते ना हो माय. माय व, आणि रीना ताई हो बिन, रीना ताई त्या कुठेत म्हणतो? रीना माय, रीना ना ऐन टाइमले काम होती गे बिन. हां, आणि ती म्हणे, "अक्का तुम्ही वा पुढे, मी येस म्हणे अर्धा तास मा." मग तिला म्हणतो बिन, तुला अण्णा त्या बी येवाय अर्धा तास मा. हां, मग तेच ना बरोबर येईल आगीच म्हणतो तू पण. असं होई की माय. चला आपण न्याऱ्या वगैरे करू तोपर्यंत, तोपर्यंत येईल आगी ते रीना बी. माय अक्का हो, बोला बोला, मग आपला डबा आणि ती थैली तर आपण त्या गाडांबरोबरच लई घेत ना हो माय. हां, तर सांगी द्या फोन लाई, लई येतीन त्या.
अव, तू ना आपण त्या आडे चायलच व, नका टेन्शन लेऊ ना. ती लागतील त्या बरोबर येतील. हां, टेन्शन नको. चल.
नाही अक्का, पण एवढं मनासारखं तण बी नाही शे हो माय, तुम्ही काही बी सांगेत. इथला फपुई झाले आणि तिथला फपुई झाले असं. अहो माय, काल दिनच तुना अण्णा त्या खिडक्यात म्हणतं, म्हणून फक्त जाना जोडेच तण राहायला शे असं. मग नाही तिथलं फपुई झालं तर तू काय सांगू शोभा, पाय ठेवायला जागा नाही होती म्हणता वार मा. मग.
अहो माय, आई वार मा जाऊ दे. हां, ते पुढला तुकडा मा दखीस तू. असं तण बी जायचे, नको विचारू म्हणतं. झाड सुद्धा दखावत नाही, इथलं तण बी जायचे.
माय वा, तुमनं बी काय खरं नाही बिन मग. ते वावर लावू ना पहिले, आटे बोटे घालायला लाय द्यात, काय खरं नाही बिन तुमनं बी. मग पहिले ते वावर निंदा लावो, काय वावर, काय माय तुमनं बी. पहिले ते पटकन होई जातं तर बरं राहतं ना. आता आको परत आई वावरले कितला दिन लागतस नाही काय दिन लागतस. तेवढा मग त्या फड्डी मग परत तण इला की, तण मी तर तण वाढत जास नाही का?
अहो माय, खेळानं बाकी शे ना अजून, मग वकरान बाकी ना अजून म्हणून तसे. <laughs> वकरीले सोत मग कसं शे पट्टी मधलं तण नाही जाई. हां, मग चासना जोडे तण रही असं.
तेच म्हणतं, अक्कान तेच ना गणित कसं काय चुकाय गे यावेळेस? <laughs> तेच ना. हां. नाही वा अक्का, मी म्हणतो आपल्या न्याऱ्या वई ग्या, एक एक चाचे लागा माहिती म्हणता ते. हां, पण रीना त्यांचेच ना काही पत्ताच नाही ना हो माय. कुठं गायब होई ग्यात? येवा शेतस का नाही हो माय ते? दख ना हो माय. हां, माल म्हणे मी अर्धाच माय येसच अक्का. हां, आणि दख अजून पत्ता नाही म्हणता ना आला. येसले बी फोन लाई राहून द्या बी कुठे फोन उचली राहतो माय.
मला तर वाटत ना माय दुसरं वखाली जाऊ रीनानी. हां, नाही तर घर आहे की बी.
माय व, काय गप्पा चालूत माय? हा माय व, नाव करते हाजीर हुई ग्यात माय तुम्ही ते. हा कथा ते जायला द्या तो बिन, तुम्हाला काय पत्ता नाही. हा काय नाही हो माय, काय नाही हो बिन, म्हणा डबा बिबा वडा बांधा जायला होता, निघाण्याची तयारी होती. अक्कान त्याचा फोन होतो ना तो निघीच राहीन तुम्ही. परत आयचं गुलबी आणि खेळ कर द्या ना. हां तसंच मग मला परत दुकानवर लई घ्या तो आणि त्याला ते काय ते बेनटेन बिनटेन काय म्हणतात माय बी. हां ते लेवायला लावतो मरी माय खाय नाही. हा नको ला इलाग नाही. हां पाय पाय उनी होई नाही नाही हो माय, पाय पायची राहीन तू. हां तेवढा मग अण्णा त्या दिशी घात माले, मग अण्णा त्याचा गाडीवर उणू नाव माय. माय व, गाडीवर उनी तू. हां तरी इतला टाइम कर द्या म्हणतं नाही गाडीवर येसन बी. आमना आडी एक एक ताचे लागा माही लागणार. हा काय सांगू माय अक्का, त्या अण्णा त्या गाडी बागी बागी चालत तडे म्हणे काय चुकीशी आहे बरं मग.
हो का? हां आता गप्पा मारा म्हणा करो लेकूर पेन चाल नीन बरं.
हा ना हो माय, हा ना. मग मी न्यारी सुद्धा करेल नाही शे म्हणता, सांगू काय तुमले. मग न्यारी वगैरे करले असताना थोडंसं दोन घास तर खाऊ द्या. माय व, काय करतेस बिन का मग कसा टेक शे म्हणतं मजूर ना. हा उशीर येत यो त्या मावर बाबी दाखो कशा रुबाब रास चांगलं आहे माय.
बाईनी काय उपाधी झाली. हां आणि आड कर आहे संगीता ताईनी बी एक महिना होई ग्या म्हणतं, ना फोन ना काय काहीच नाही. म्हणे तडे जाय तुला बडं सांगतो. अरे अरे बडा हाल ग्या साला एकच महिना वा. हां नऊ नऊ दोन रोज साला नाही पाऊस करा तिसरा बहीण दिन बहीण तर मला कामले झोपीचा झाला. दोन म्हणे मी बाणा म्हणे मी. हां शेण पूजा काय तरी बहीण पुरा कुवा कुवा खाल्ले तर साला नाही ना साला जेवायने काही किंमतच नाही झाली. करायचे भाऊ आपापल्या घरात बरं राहत बाई ना डोकाला ताण. हां काय करा ना ते काय समजे नाही राहिना. हे संगीता ताईना फोन बी लागे नाही राहिना काही नाही. हां का जाऊ म्हणतो त्या गावामा डायरेक्ट. बाई नको गड्या आको परत आको तडे गहू. हां आणि कोणाला दिसणं वाचणं आणि बाई साधी उपाधी का. आणि त्या अक्कल तर माहीत पडेल की मी सुटी वास नाही बाई ते लगेच पोलीस स्टेशनमध्ये जाई. हां तिने मला सोडू द्यावं म्हणतं. ना काय करा ते कसं करणं काय समजे नाही राहिना. बाई पण हातवर हात तरी बठाल बी चाला नाही ना हो. मग काही ना काही हात पाय लावणंच पडतील, नाही तर जिंदगीभर तेच आहे. मग शेण पुंजा आवरा, गाया धुवा आणि बाई नाही करा ते करा याचं कामे करा, हेच करणं पडी दिनभर. हाय आयडिया भारी झाली. हां आजच करणं पडी बरं का. हा.
बाई मच्छर बोलता बाई झाले साला फवारा मारणा पडी बरं का. हां हां अण्णा काय हो बिन रे ना बोल. हां काय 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 चला ना अण्णा घर चाल राहणार ना. अरे तिने बाई 5 वाजे घेत असं. हां नाही जा मग जा तुम्ही, आबाला सांगितले मी. हो आबा आहे ना, आबा गाडावर सोडी दे तुमले घर. हां तुम्ही जा, मला काय नाही मला टाईम होईल.
शिलगाव माहित तर कोण जाई ते गाडावर? दुनिया हाल जातो त्या गाडावर खरंच ना. नाही, त्यातलं जाऊ द्या अण्णा, त्याचं नाही. मी थांबस म्हणतो, तो टाइम थांबस ना, मी येत तुमना बरोबर. हा, तसं नाही रे ना, माले ना टाइम होई जाई म्हणतं, जास्त टाइम होई जाई माले. हो, मग जमावनी म्हणाला लवकर निघता नाही यावं. हां, आटे ते पाणी बी चालू करणं आहे माले, परत त्या भेंडे तोडणं आहेत. हा, नाही राहू द्या ना अण्णा, मग कितला टाइम लागे? अजून अर्धा तास लागेल ना. हां, मग अर्धा तास लेट जाऊत ना आपण. हा, तर मग आता काय उपाधी होई ना भैया. हा रीना, मला बेकार टाइम होई जाई, अर्धा तास नाही, मला 1-2 तास बी लाग जाई, मला काही सांगता येत नाही ना. मग हां, आता वावर ना काय आमचे काय वस नाही काय वस, असं याला काय फिक्स टाइम थोडी राहस. मग तू जाय जाय जाय, गाडावर जाय तू. हा, राहू दे, राहू दे, 1 तास का लागे ना, पण मी आडेच थांबस, राहू दे. बाई ना काय करा ना भाऊ? हां, काय बी चालूच आहे, काय समजी नाही रे ना भाऊ. नाही ना उपाधी मारो, हे काय नवीन उपाधी होणी झाली आता. हा, नाही नाही मंडळी, कमेंटमा सांगा नेमकं काय बी ना, मला काय समजी नाही राहणार हो.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश king sam चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.